नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. Rural Development Department, Government of Maharashtra, recruitment for 34 Zilla Parishad of Maharashtra, guideline of venue officer and TCS personnel, part A for the exam scheduled on 29 February 2024. 34 जिल्हा परिषदांसाठी हे ऑफिशियली मित्रांनो वेळापत्रक ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. Part A for the exam scheduled जे करण्यात आलेली आहे 29 फेब्रुवारी 2024ला, त्या संदर्भात या ठिकाणी गाईडलाईन्स प्रसिद्ध झालेले आहेत. पाहू शकता मित्रांनो, post wise date of exam, supervisor only for the candidates appeal for non PESA ZPs. म्हणजेच मित्रांनो, अंगणवाडी सेविका हे जे पद आहे, नॉन पेसा मधील अंगणवाडी सेविकेचं वेळापत्रक या ठिकाणी प्रसिद्ध केलेलं आहे. जर तुम्ही पेसामधून अप्लाय केलेला असेल तर तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड होणार नाही. फक्त नॉन पेसासाठी 29 फेब्रुवारी 2024 रोजी तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. आणि ही जी बातमी आहे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची देखील असणार आहे. आणि त्यासोबतच मित्रांनो, तुमची जी राहिलेली पदे आहेत, कंत्राटी ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक पुरुष 50% 40% असेल आणि त्यासोबतच आरोग्य सेविका हे जे पद आहेत, याही पदांच्या परीक्षा तुमच्या लवकरच 100% घेतल्या जातील. कारण की मित्रांनो, आपण जर बघितलं, पर्यवेक्षिका सुपरवायझर हे जे पद आहे याचे जे पेपर आहेत ते नॉन पेसामधील घ्यायचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्याचं वेळापत्रकही देण्यात आलेलं आहे. म्हणजे याचाच अर्थ काय, तर बाकी जे पदे आहेत त्यांच्या पदांचं देखील नॉन पेसाच्याच परीक्षा घेतल्या जातील, पेसाच्या परीक्षा घेतल्या जाणार नाहीत. म्हणजेच मित्रांनो, बाकी पदांचे देखील तुमचे फक्त पेसा सोडून तुमचे नॉन पेसामधील परीक्षा तुमच्या या ठिकाणी होऊ शकतात. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, exam name ZP supervisor, date 29 February 2024, shift 1 आणि 2, रिपोर्टिंग टाइम 7 वाजता आणि 11 वाजता. त्यानंतर 8:15 वाजता तुमचं गेट बंद होईल. त्यानंतर तुमची एक्झाम जी सुरू होण्याची वेळ आहे 8:30 वाजता सकाळी एकदा आणि 12:30 वाजता दुपारी एकदा. त्यानंतर तुमचं सर्व्हलायन्स, बायोमॅट्रिक, इरिस स्कॅन आणि HHMD scan वगैरे तुमचं या ठिकाणी सर्व घेतलं जाणार आहे. तर ह्या गाईडलाईन्स आहेत मित्रांनो आणि हे जे ऑफिशियल वेळापत्रक जे आहे ते ZPच्या वेबसाईटवरती आलेलं आहे. त्याआधी याच्या खाली जे डिटेल्ड ॲक्टिव्हिटीज देण्यात आले आहेत त्याबद्दल आपण माहिती घेऊया. सुपरवायझर या पदासाठी सकाळी 7 वाजता जी शिफ्ट आहे आणि 11 वाजता दुपारी जी शिफ्ट आहे त्यामध्ये तुमचं आयडेंटिफिकेशन होणार आहे, फोटो कॅप्चर होणार आहे, बायोमॅट्रिक कॅप्चरिंग होणार आहे, इरिस कॅप्चरिंग होणार आहे. त्यानंतर HHMD frisking केलं जातं. त्यानंतर कॉल लेटरवरती साईन त्या ठिकाणी घेतलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमचं हँड रायटिंग सॅम्पल जे आहे चेक केलं जाणार आहे. या सर्व गोष्टीची माहिती या डिटेल ॲक्टिव्हिटीजमध्ये 29 तारखेला होणाऱ्या परीक्षेबाबत माहिती देण्यात आलेली आहे. ही जी PDF file आहे मित्रांनो, तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन ती तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, म्हणजेच तुम्हाला हा सविस्तर PDF त्या ठिकाणी जाऊन वाचता येईल. हे जे वेळापत्रक आहे ते 34 जिल्हा परिषदांसाठी वेळापत्रक असणार आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की मी पेसामधून अप्लाय केलेला आहे, माझं हॉल तिकीट डाउनलोड होत नाहीये, तर होणारच नाही मित्रांनो, कारण की ही जी परीक्षा आहे ती नॉन पेसामधील ज्यांनी अप्लाय केलेला आहे त्यांच्यासाठी ही परीक्षा घेतली जाणार आहे 29 फेब्रुवारी 2024ला. कोणाकोणाचे हॉल तिकीट डाउनलोड झालेले आहे ते तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. या व्हिडिओला नक्की तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. जिल्हा परिषद लातूर यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर याबद्दलची माहिती प्रसिद्ध केलेली आहे. हा PDF देखील त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध केलेला आहे. इतर जिल्हा परिषदेंच्या वेबसाईटवर देखील हळूहळू प्रसिद्ध केलं जाईल. बाकीच्या परीक्षा ज्या राहिलेल्या आहेत, कंत्राटी ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक पुरुष 40% 50% असेल, या पदांच्या परीक्षा देखील तुमच्या लवकरात लवकर होणार आहेत, त्याबद्दलही काम सध्या चालू आहे. त्याच बाबतीत नाशिक जिल्हा परिषदेने त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी हायलाइट अप करताना आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हा परिषद Nashik recruitment 2023 hall tickets of supervisor, auxiliary nurse, midwife, health worker male 40%, 50% and gramsevak for non PESA. या पद्धतीनं महत्त्वाच्या माहिती या टॅबमध्ये आपल्याला हा टॅब नव्यानं प्रसिद्ध झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. याच्यावर क्लिक केल्यानंतर IBPSच्या आपण ऑफिशियल हॉल तिकीट डाउनलोड करण्याच्या पेजवर येऊ. म्हणजेच याचाच अर्थ काय मित्रांनो, याच्या देखील परीक्षा तुमच्या नॉन पेसाच्या लवकरात लवकर घेतल्या जाणार आहेत. याचंही वेळापत्रक लवकरात लवकर प्रसिद्ध होऊ शकते. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. म्हणजे काय होईल की तुम्हाला अपडेट आली की आपल्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती नक्की दिली जाईल. या ऑफिशियल वेबसाईटवर IBPSच्या call letter for online exam या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला तुमचं जे नॉन पेसा बाबतीतचं सुपरवायझर या पदाचं जे वेळापत्रक आलेलं आहे त्याचं हॉल तिकीट जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी लॉग इन क्रेडेन्शियल्स या टॅबमध्ये येऊन मराठी किंवा इंग्लिश दोन्हीपैकी एक भाषा निवडून तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून तुम्हाला तुमचं हॉल तिकीट या ठिकाणी डाउनलोड करायचं आहे 29 फेब्रुवारी 2024ला होणाऱ्या परीक्षेचं. तर लक्षात राहू द्या मित्रांनो, तुमच्या नॉन पेसाच्याच परीक्षा या ठिकाणी घेतल्या जात आहेत. संपूर्ण 34 जिल्हा परिषदांच्या नॉन पेसामधील परीक्षांचे वेळापत्रक हे प्रसिद्ध झालेलं आहे. आता राहिलेली जी पदे आहेत, ग्रामसेवक, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका याबद्दल जशी मला अपडेट मिळेल तशी तुमच्यापर्यंत नक्की शेअर करील. त्यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.